बाजारभाव आता तसा कमीच आहे, पण बरा आहे.
हा.
नाही म्हणता येत नाही. तसं त्या तुलनेत बाजारभाव कमी आहे.
त्या तुलनेत बाजारभाव कमीच आहे.
खर्चाच्या तुलनेत बाजारभाव कमी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत औरंगपूर या गावामध्ये. आज आपण मामांच्या प्लॉटवर आलो आहोत. तर आज हे टोमॅटो बघू शकता मित्रांनो, बा हे टोमॅटो बघू शकता मित्रांनो, एवढा मोठा ढिगल आहे आणि हे एवढे मोठे मोठे टोमॅटो आहे. या मोठ्या टोमॅटोचं रहस्य आपण मामांकडून जाणून घेऊया.
भास्कर विकाई वाळून, राहणार औरंगपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
तर आता हे आपले जे मोठे मोठे तांबटे झालेत, याचं रहस्य काय मामा? तुम्ही काय काय सोडतात याला?
याला टाटा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर सोड.
टाटाचं का?
टाटाच.
तर आपलं
आता आता जी चालू आहे 3 ग्रेडची निवडी चालू आहे.
हे आपलं क्षेत्र किती आहे?
हे 25 गुंठे.
25 गुंठे क्षेत्र आहे. आणि आता हा आज जाळ्या किती सांगितल्या तुम्ही मामा?
आता 100 जाळ्या सांगा.
25 गुंठे क्षेत्र आहे, 100 जाळी सांगितली.
हा.
तोडून झालेला आहे का मला?
नाही झाला अजून, अर्धा माल तोडायचा आहे.
अर्ध्याला जास्त आहे. तर आपण ही व्हरायटी गोल आहे, ही व्हरायटी कोणती लावली आपण टोमॅटोची?
ही अथर्व आहे.
याला पहिल्यापासून कसा खर्च केलाय तुम्ही?
खर्च पहिले ते कुठले औषध सोडले, शेलिग्रो.
सेलिब्रो सोडलंय.
हे लागवडीच्या अगोदर सोडलं, नंतर 2 दिवसांना लागवड केली.
तर मित्रांनो, आमच्या मामांनी आज तांबटे लावायच्या अगोदर सेलिप्रो हे एकरी 10,000चं औषध या प्लॉटला सोडलेलं आहे. नंतर टोमॅटो लावलेले. पहिले मातीत 10,000 टाकले, नंतर टोमॅटो लावले. त्यानंतर टोमॅटोचे लावल्यानंतर तुम्ही काय काय केलंय?
त्याच्यानंतर निवळी सोडली 19 19, 2 किलो.
त्यानंतर आपले जसे फवारे लागतील तसे दिले.
हा, ते लिगेलवर दिले.
हा. आणि त्यानंतर जेव्हा आपण पहिला तोडा केला तेव्हा ही साईज होती का टोमॅटोची?
याच्यापेक्षा मोठी होती.
तुम्ही ओव्हरडोस कोणता कोणता खत टाकले जेणेकरून एवढे मोठे तांबटे झाले?
ते टाटाचं टाकलं ना पहिले सुरुवातीला, जे टाकलं ते एक ग्रेडचं टाकलं.
ए ग्रेड.
हा, नंतर फळ लागल्यावर 2 ग्रेड चालू केलं आणि फळ पिकायला लागल्यावर 3 ग्रेड चालू केलं.
2 ग्रेड चालू केले. म्हणजे तुम्ही ओव्हरडोस दुसरा टाकलेलाच नाही.
टाकलेलंच नाही.
तर मित्रांनो बघू शकता, यांनी फक्त टाटाचे ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेड असे 3 ग्रेड वापरलेत फक्त, आणि त्याच्यावर एवढे मोठे टोमॅटो झालेले आहेत. तर आता हे आता टोमॅटो, उन्हाळी टोमॅटो जे आता जास्त उष्णतेमुळे जे वाट्या होऊ राहिल्या, म्हणजे आकसू राहिले टमाटे, त्यामध्ये तुम्हाला काही परिणाम जाणवला का आपल्या टोमॅटोला?
नाही नाही, आपले फळ आगत होता ना.
लवकर असल्यामुळं फळ बांधून गेल्यामुळं टोमॅटो तुम्हाला जळ बसली नाही, त्यामुळे एवढ्या जाळ्या निघू राहिल्या.
लवकर, हा. नाही नाही. हा.
आता किती लमसम आता हा कितवा तोडा चालू आहे तुमचा?
आता 5वा तोडा आहे.
5वा तोडा आहे. पहिल्या तोड्याला किती जाळ्या काढल्या तुम्ही?
पहिल्या तोड्याला 15 काढले.
15 पहिल्या तोड्याला काढल्या.
दुसऱ्याला
दुसऱ्या तोड्याला पण 15,
हा, नंतर किती 51 किती निघाले? 30. हा,
नंतर 30 काढल्या आणि डायरेक्ट नंतर
नंतर 100 काढल्या.
100 वर गेले.
नंतर 100 आणि आज पण 100 आहे. आणि उद्या उद्या किती निघतील अजून टमाटे त्याच्यात?
उद्याला 100 एक वाढतील असा अंदाज आहे.
अजून म्हणजे उद्या किती निघतील जाळ्या?
100 एक निघतील.
उद्या 120-25 निघतील.
120, 130.
120-25 जाळ्या निघतील. म्हणजे आज 100 जाळे तोडून 120-30 जाळ्या वर निघतील.
वर निघ.
क्षेत्र किती आपलं टोटल?
25 गुंठे.
25च गुंठ्यात तुम्ही एवढं टोमॅटो निघतील.
का नाही निघणार?
पिकून येऊ राहिले का टोमॅटो?
4-5 दिवस तोडील नव्हते ना.
4-5 दिवस तोडल्यामुळे उष्णता एवढी वाढली मित्रांनो का मामांचे टोमॅटो 2 दिवसात 200 ते 225 जाळी निघणार आहे. तर आज 100 जाळी घेतली, उद्या पण 100 ते 125 जाळी तोडायची यांची टोमॅटोची शिल्लक राहिली. बघू शकता मित्रांनो माल कसा आहे. आणि मग आता तुम्ही हे टोमॅटो जागेवर दिले का?
हो, जागेवर आहे.
व्यापारी स्वतः तुमच्या प्लॉटवर येतात,
व्यापारी प्लॉटवर येतो आणि किलोवर बाजार होतो.
किलो बाजार. तुम्ही हा प्रत्येक शेतकऱ्याचा काटा बाजारभाव कसा फुटला जातो? प्लॉटवर येऊन व्यापारी बाजार करतात का गावामध्ये होतं,
हो हो, गावामध्ये बाजार होतो.
त्यानंतर माल पाहून बाजार करतात?
माल पाहून बाजार करतो.
तर आज ही जाळी दिली, याला तुम्ही व्यापाऱ्यांक का देतात माल?
मार्केटमध्ये जायला परवडत नाही म्हणून देतो.
इथल्या इथं यांचं भाडं वाचतं, रद्दी वाचते, टेप वाचतो, त्यामुळे तुम्ही इथं व्यापाऱ्यांना देतात.
रद्दी रद्दी आणि मजूर पण वाचतात ना, ते भरायला येतात ना.
ते येतात का भरायला? तर लमसम आता आपला ह्यो आकडेवारी जो खर्च झालाय टोमॅटोला, त्या बाबतीत तुलनेत या वर्षी उन्हाळी टोमॅटो असं म्हणतात शेतकरी. आता बरेच शेतकऱ्यांच्या प्लॉटवर गेलो होतो तर काही काही शेतकरी म्हणतात या वर्षी बाजार पैसे फिटणार नाही. तर तुमचे फिटतील का पैसे आणि का फिटतील?
पैसे फिटतील, जरा माल बरा आहे म्हणून पैसे फिटतील.
लवकर व्हरायटी लावल्यामुळं तुमचा जमतेम पैसे होतील.
हा हा, पैसे होते.
तर काय काही शेतकरी त्यांचा पहिला तोडाच्या आतमध्येच उलागलाय प्लॉट
हा, ते हीट जात आहे ना, हीटमुळं झाडं गोळा झाली, प्लॉट गोळा झाली,
काही काही झाडांना तर फळच नाही आलंय.
कळत नाही.
तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, उन्हाळ्याच्या आज उन्हाळ्याच्या उन्हाळी प्लॉट असल्यामुळे त्यांचे लवकर व्हरायटी लावल्यामुळे यांना एवढं उत्पन्न मिळू राहिले. तर जास्त उष्णतेमध्ये लावल्यामुळं फळ पण बाधत नाही आणि फुलकळ ही जळून जाते आणि उत्पन्न हे घटत असतं. तर या मे महिन्यामध्ये आपल्याला बाजार हा जास्त असतो. आता बाजार भाव कसा आहे?
बाजार भाव आता तसा कमीच आहे, पण बरा आहे, नाही म्हणता येत नाही.
हा,
तसं त्या तुलनेत बाजार भाव कमी,
त्या तुलनेत बाजार भाव कमीच आहे.
खर्चाच्या तुलनेत बाजार भाव कमी.
शेतकरी एवढा लढतोय.
आता एक फवारा मारायला गेला तर कमीत कमी 2000-2500 रुपये लागायचं.
हा.
त्या तुलनेत बाजार कमीच आहे ना.
हा.
एक गोण घ्यायला लागली 10 किलोची गोण 2200-2300 रुपयाला घ्यावं लागते.
खताचे पण बाजार वाढले.
त्याचे तीनच डोस होते.
हा.
म्हणजे 10-10 दिवसाच्या अंतराने जरी डोस धरले तर एक महिन्याला ते 2000चं खतच लागत आहे.
जसे तरी मित्रांनो, निवळीचे हे खर्च वाढू राहिला, खतांचे बाजार वाढू राहिले, तर तामटाला आहे तेच बाजार आहे, उलट कमी होतात पण जास्त नाही होत. सलग तिसरा दिवस आहे आज टमाट्याचे बाजार कमी होण्यात. तर मित्रांनो, आज मामांचा माल किती रुपयांनी घेतलाय आज जाणून घ्या. मामांचा आज माल कसा दिलाय मामा तुम्ही?
आज 9 ते 10 रुपयाच्या दरम्यान रेंज फुटेल.
हा, फुटली. तर तुम्ही किती रुपयांनी दिलाय?
हां, आम्ही 10 रुपयांनी दिला.
10 रुपयांनी दिलाय. का तुमचा 10 रुपयांनी माल घेतलाय?
मार्केट कमी झालं असं म्हणतात, मग आता माझ्या व्यापाऱ्यांचं काय काय सांगता येत.
नाही, आता गावामध्ये जसं 9 रुपये 10 रुपये घेतलाय, तर तुमचा कमी बाजारामध्ये का नाही माल घेतला?
हा, तांबाटाची साईज चांगली आहे, कलर चांगला आहे, म्हणून माल तो लवकर केला.
काही शेतकरी म्हणत्या टोमॅटोचे 5 लाख झाले, 10 लाख झाले, आमचे पहिल्या तोड्याला 200 जाळ्या निघाल्या. तर तुमचे एकंदरी किती अंदाज झालेत पैसे किंवा मग होतील?
आतापर्यंत झाले असतील 60,000 एक रुपये झाले असतील.
काय काय म्हणतात आता एवढे 100-100 जाळ्या काढून पण 60,000 रुपये झाले तुमचे.
आणि 100 जाळ्यांचे 11 रुपये किलो किती पैसे झाले, किती टन माल झाला तो, करा हिशोब करा ना तुम्ही.
हा हा, मग काही काही शेतकरी असे बोलतात लय पैसे झाले.
शेतकरी काही म्हणतील, पण आता समजा 10 रुपयानं माल दिला, 100 जाळ्या काढल्या, 27 किलो मध्ये 2 किलो काटला गेला, म्हणजे 20-25 किलोचा पैसे मिळणार आहेत.
हम्म. हा हा.
मग त्या 25 किलोला तुम्ही गुणा ना किती पैसे येतात 100 बास्केटची कळेल तुम्हाला.
तर मित्रांनो, 100 जाळ्यांचे जरी आज बाजारभाव जरी आपल्याला कमी असले, एवढे जाळ्या भरत असल्या तर मामांचे 60,000 रुपये झाले. म्हणजे जेणेकरून मामांचे आता किती रुपये होऊ शकतात शेवटपर्यंत अंदाजे, एवढा माल आहे आपल्या टमाट्याला?
नाही, बाजारच्या मार्केटमध्ये अंदाजच घेऊ शकत नाही ना. जेवढे हातात आले तेवढेच पैसे मानायचे आपले आहेत.
हा मग तर आपण मामांकडून चांगली माहिती मिळाल्याबद्दल मामांचं धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Abhi farmer या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.